तर शिवसेना शिंदे पक्षाचे पदाधिकारी आणि badlapur चे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushama Andhare यांनी badlapur आतच आंदोलन पुकारलंय. Badlapur अत्याचार प्रकरणी वार्तांकन करणाऱ्या एका महिला पत्रकाराशी बोलताना वामन म्हात्रे यांनी आक्षेपार्ह भाषा वापरली. त्याविरोधात संतापलेल्या Sushama Andhare यांनी badlapurच्या शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करत आपला राग व्यक्त केला. वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार अंधारेंनी बोलून दाखवलाय. आताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. Badlapur अत्याचार प्रकरणी वार्तांकन करणाऱ्या एका महिला पत्रकाराशी बोलताना वामन म्हात्रेंनी आक्षेपार्ह भाषा वापरली. त्याविरोधातच संतापलेल्या Sushama Andhare यांनी आता badlapurच्या शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करत आपला राग व्यक्त केलेला आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे पदाधिकारी आणि badlapurचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी हे आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. त्याविरोधातच आज संताप व्यक्त केला जातोय. तर यावेळी Sushama Andhare यांनी ठिय्या आंदोलन करत आपला राग व्यक्त केलाय. वामन म्हात्रेवर जोपर्यंत गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार अंधारेंनी बोलून दाखवलाय.
एखादी बाई एखाद्या पक्षाची आहे, सूट मिळते का वामन म्हात्रेला? म्हणजे ठाकरे गटांच्या बायकांवर बलात्कार करायची सूट मिळते का वामन म्हात्रेला? कोण आहे वामन म्हात्रे? हा, हा कुठला माज आहे, कुठली चरबी आहे त्याला, कुठली चरबी आहे म्हणून तो हे बोलतो? हा, मगातपासून आम्ही संयम दाखवतोय तर चला डोक्यावर चढायला लागले आमच्या.
Zee चोवीस तास.